नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
पर्यावरणस्नेही गणपती सजावट स्पर्धांचे निकाल जाहीर. साप्ताहिक गर्जा रायगडच्या माध्यमातून शिक्षक राम भोईर, किशोर पाटील आणि विनोद म्हात्रे यांनी पर्यावरणस्नेही गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेमध्ये पेण तालुक्यातील अनेक स्पर्धकांनी भाग घेतला होता. पर्यावरणपूरक सजावट गरजेची असल्याने गणपतीची आरास, गणपती मूर्ती या सर्व बाबींचा विचार करून अंतिम चार भक्तांची विजेते म्हणून घोषणा करण्यात आली आहे. त्या स्पर्धकांमध्ये अंतिम चारमध्ये प्रथम क्रमांक निलेश पाटील अंतोरे, तर द्वितीय क्रमांक विभागून विजय यशवंत पाटील गडब व विनीत तांडेल आमटे, तृतीय क्रमांक ऋषिकेश गावण दुरशेत, चतुर्थ क्रमांक आदित्य पाटील हमरापूर वरडी यांच्या आरासाची निवड करण्यात आली आहे. या अंतिम चार विजेत्यांचे प्रशस्तीपत्रक व आकर्षक सन्मानचिन्ह देऊन यथोचित सन्मान 9 फेब्रुवारी 2026 रोजी गर्जा रायगडच्या वर्धापन दिनी करण्यात येणार आहे. सदरील चारही विजेत्यांना या कार्यक्रमाचे आयोजन लेखी स्वरूपात कळविण्यात येणार आहे.
देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम्.
कोण कुठला हा इंग्लंड देश? आपण सगळे हिंदुस्थानी एकत्र येऊन त्याच्यावर थुंकलो तरी सुद्धा त्याच्यात वाहून जाईल. दाजी, आता एकच ध्येय, स्वराज्य.
आओ विराजो, आओ विराजो, शंभू राजा, आओ अधिराजो. सेवा को है सिंहासन, देवों का ये आसन, जिम्मेदारी भरा जो, सेवा भरा जो.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला.
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.